एखाद्या बिल्डरनं बांधलेल्या इमारतीमधील फ्लॅट खरेदी केल्यानंतरही त्या ग्राहकाला मूळ जागेवर मालकी हक्क सांगता येत नाही. पण गृहनिर्माण संस्था स्थापन केल्यावर त्यानंतरच्या चार महिन्यात संबंधित इमारत आणि जमिनीचा ताबा सोसायटीकडे हस्तांतरित करावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. न्यायालयाच्या या आदेशामुळे फ्लॅट खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. कारण इमारतीचा टेरेस रिकाम्या जागेवरील मालकी यापूर्वी बिल्डरकडे असायची, पण आता गृहनिर्माण सोसायटीला त्यावर मालकी हक्क मिळणार आहे.
बिल्डरनं बांधलेल्या इमारतीमध्ये फ्लॅट खरेदी केल्यानंतरही मूळ जमिनीची मालकी बिल्डरकडे असायची. केवळ फ्लॅटची नोंदणी ग्राहकाच्या नावावर होते, पण इमारतीची जमीन आणि इतर बाबींचा ताबा संबंधित बिल्डरकडे राहतो. त्यावर पर्याय म्हणून शासनानं अभिहस्तांतरण कायदा आणला, पण त्या कायद्याची सुद्धा प्रभावीपणे अंमलबजावणी होत नाही. त्यातून अनेक ठिकाणी बिल्डर आणि फ्लॅटधारक यांच्यात वाद आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण आदेश पारित केलाय. कोणत्याही इमारतीमधील फ्लॅट किंवा बंगलो खरेदीदारांनी गृहनिर्माण संस्था स्थापन केल्यास पुढील चार महिन्यात संबंधित प्रकल्पाच्या जमिनीसह इमारतीचा संपूर्ण ताबा सोसायटीकडे हस्तांतरित करावा, असे स्पष्ट निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट कायद्यात जमीन हस्तांतरणाची स्पष्ट तरतूद आहे, पण अनेक बिल्डर या नियमाचं पालन करत नाहीत. काही बिल्डर सोसायटी स्थापन करण्याच्या प्रयत्नातच खोडा घालतात. अनेक बिल्डर वर्षानुवर्ष प्रकल्पातील जमिनीचा टेरेसचा ताबा स्वतःकडे ठेवतात. कालांतरानं एफ एस आय वाढला तर त्याचा फायदा आपल्याला मिळावा असा बिल्डरचा इरादा असतो. कारण एफ एस आयमध्ये वाढ झाली की पुन्हा त्या इमारतीवर आणखी काही मजले बांधता येतात. शिवाय कायद्यातील पळवाटा शोधून प्रकल्पातील खुल्या जमिनीवर आणखी एखादी इमारत उभारली जाते. पण आता बिल्डरांच्या अशा प्रवृत्तीला उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे लगाम बसणार आहे. गृहनिर्माण सोसायटी स्थापन झाल्यानंतर त्या इमारत आणि प्रकल्पातील सर्व जमिनीवर केवळ सोसायटीचा हक्क असेल. तसंच सोसायटी स्थापन झाल्यानंतर इमारत किंवा मोकळी जमीन हस्तांतरित करण्यास टाळाटाळ करणं कायद्याच्या विरोधात आहे, असं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय.